का? आपण म्हणायचं नग नग. हे दलिंदर अंधश्रद्धा जराशी बाजूला. देव बी गरीबाच्या अंगात कसं काय ते काय माहित. कधी मध्ये संसदेत खासदाराच्या अंगात यावं है ना. अरे परिवर्तन काळाची गरज आहे. मी तुम्हाला आवर्जून ती गोष्ट सांगालो की बाबा काळ बदललेला आहे इथं, की आपण फॉलो कोणाला करायला हे पण काळाची गरज आहे बरं. इथं तुम्हाला मी कसे हे जे गाड्या घोड्यामध्ये आले या विचार मंचावर यायला पहिल्यांदा सत्ता लागते, आपल्या नशिबात नाही का? तर आपल्या समाजाचा एक नेता होतो, आपल्या समाजात सांगतो मही या नेत्यासोबत ओळख आहे, आपला समाज ऐकतो. आणि म्हणून वामनदादा कर्डक म्हणले होते, अरे संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, कुणा आपली म्हणावी, चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे, भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. आणि म्हणून विनंती एक आहे की कोणाच्या माग सटया सतरंजा उचलताना एक स्वतःच्या परिवाराच्या अस्तित्वाचा विचार करा. या विचार मंचावर यायला सत्ता लागते, या विचार मंचावर यायला मालमत्ता लागते, पण कांगणे सरचा बाप आमदार नाही, कांगणे सरच्या घरात कुठं राजकारण नाही, पण बुद्धिमत्तेच्या भरोशावर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर विठ्ठल कांगणे जाऊ शकतो. म्हणून पहिले बुद्धिमत्ता बिल्डअप करण्याचं काम करा. एक कळकळीची विनंती करायलो, भाषणानं महाराष्ट्र परिवर्तन होत नाही, बदल होणार नाही. लय लोकांचे भाषण आपण ऐकले, गाण्यातून अनेक कवयित्रीनं, गायकांनी, अनेक लोकांनी प्रबोधन करण्याचं काम केलं, पण आपण त्याच्यात नाचतो आणि पुन्हा विसरून जातो. आपल्या समाजावर जिथं अन्याय व्हायला सध्या बुद्धगयाचं मॅटर चालू आहे, त्याच्यावर तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे, त्याच्यावर बोलणं येणं गरजेचं आहे. पण तो म्हणणं काय, तू काचातून पाहतो किती लोक आलते, मला काय घेणं देणं नाही. आणि याच्यात कुठतरी आपला समाज खुरला गेलाय. कारण जर भाषणानं परिवर्तन झालं असेल तर मी सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो, जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? संत कुठे आहेत? भारतात. भारतात. बाकीच्या राज्यात आहेत भाऊ. बालाजी गेलो होतो तिकडे जातो ना खाली. हा, मग जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? भारतात. संत कुठे आहेत? रोगाला तुम्हाला भावकीत कोणी मेले? मग ताण काय आले? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ज्यानं नाऱ्याचं प्रत्युत्तर दिलं नाही, मै जीप काळी आहे, संध्याकाळी तुला सौम्य अटॅक येणार. सौम्य जाणार नाही तू, फक्त एक झटका. मै जीप काळी आहे, मायच्यान सांगलो. आणि मी नेहमी म्हणत असतो की स्वतःला जागरूक ठेवण्याचं काम करा. अरे चेहऱ्यावर स्माईल ठेवा ना, न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी काय माहित, आपण कोणाच्या बाजूला बसलो ती शेवटची बैठक होऊ शकते, कोणासोबत आपण फोटो काढलो त्याच्यात शेवटचा होऊ शकतोय, है ना. अरे बाकीच्या चुलीत जाऊ द्या, है ना. मी इथं बोलायलोय हे मग शेवटचं भाषण होऊ शकतंय, मी मह्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकतंय.
कार्यक्रम रिअल आहे ना. आणि मग एवढं असून मी ताणतणाव कहाचा, तुला टेन्शन काय आले पोरगी बोल ना म्हणून. इथं रील स्टार आहे त्यांना पण सांगायलो जरा त्या गोष्टीपासून लांब राहा. कळलं का? जग तुम्हाला रील स्टार म्हणू द्या, पण आरशात स्वतःकडे पाहताना, केसावून हात फिरवताना आरशातल्या आतल्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला म्हणता आलं पाहिजे, what is the difference between you and me? You real star, I am real star. म्हणता आलं पाहिजे ना. ते परिवर्तन करणं काळाची गरज आहे. मी का सांगायला तुम्हाला की जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? जोरात आवाज आला पाहिजे बरं. कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत, क्रांतिकारक, महात्मे, प्रबोधनकार, वक्ते, कीर्तनकार, दलिंदर, राईट, रियालिटी आहे. जगातले सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठं? भारतात. कीर्तनकार कुठं? भारतात. देव कुठं? भारतात. संत कुठं? भारतात. महात्मे कुठं? भारतात. तरी दलिंदर कुठं? गोर गरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट, सिमेंट रोड गायब करणारे भिकारचोट, डांबर रोड गायब करणारे भिकारचोट, शाळेची घंटी गायब करणारे भिकारचोट, शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट, है ना, याजानं पैसे ते बी पत्त्याच्या डावावर देणारे भिकारचोट. आणि परिवर्तन काय झालं रे? एवढ्या दिवस लोकांना भाषण टोकले, त्याने बदलले आणि माझ्या एकट्यानं होणार काय? हे कार्यक्रम हो का? तुला बरं वाटायले, मला बरं वाटायले, हे का नाही? त्याच्यामुळे हा कार्यक्रम चालू आहे. विनंती आहे की जगातला एकमेव देश आहे का? जगातला एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास भाऊ साखळदंडाने बांधून ठेवावा लागते, ते देश आपला भारत आहे. बांधून नाही, एडिंग करून. कळलं का? अरे जगातला एकमेव देश आहे जिथं बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन सुतळीन बांधून ठेवावं लागतंय बिना ढाकणाचा. काय केलं परिवर्तन झालं? जगातला एकमेव देश आहे, रोड झाल्यावर कळतंय पाईपलाईन टाकायची राहिली, फोडतंय कोण? आता ग्लास चोरायला का अमेरिकेचे आले का? नाही. आपल्याला परिवर्तन करणं गरजेचं आहे. अगर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. या जगाला बदलायचंय, पहिल्यांदा आपली नजर चांगली असली पाहिजे, है ना. परस्त्री माते समान जाण आपल्याला म्हणता आलं पाहिजे. परस्त्रीमध्ये आपल्याला माय दिसली पाहिजे, परस्त्रीमध्ये आपल्याला आपली बहीण दिसली पाहिजे. जगातली एक पोरगी सोडून बाकी तुला बहीण म्हणता आल्या पाहिजे. सर्वालेच बहीण म्हणल्यावर तू काय संन्यासी बाबा होतो काय? ते बी महत्वाचं आहे ना. त्यामुळे विनंती एक आहे की आपल्या घराचं चित्र चरित्र आपल्याला बदलता आलं पाहिजे. अमेरिकेचे, जपानचे लोक प्रवासाला गेले तर नवरा बायको दोघं सुई धागा सोबत ठेवतात. कुठं सीट फाटलं तर नवरा बायको दोघं शिवून ठेवतात, है ना. का तर राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती असं त्या घटनेत लिहिलं नाही, पण भारताच्या घटनेमध्ये रिटर्न ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य घटना कलम एकावन्न ए मध्ये लिहिले, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची मी देखभाल करेल, असं घटनेत आपल्याला लिहावं लागलं. कारण बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं मी गेल्यावर हे काही दलिंदर सुधारणार नाही. ती रियालिटी आहे.